एक मराठा. नमस्कार, K,B मराठी न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलो आहे शिऊर गावामध्ये, संतांची भूमी. तर या संदर्भामध्ये आपण जाणून घेणार आहोत जी शिदोरी आज आझाद मैदान इथे मुंबई इथे चालवलेली आहे. या आज शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. या संदर्भामध्ये आपण जाणून घेणार आहोत की K,B मराठी न्यूज एक आढावा घेत आहे. तर आपल्यासोबत नागरिक आहे, नागरिकांची प्रतिक्रिया जाणून घ्या बाबा. त्यांनी जे शिदोरी चालवली तर या संदर्भामध्ये काय काय चालवलं? तुम्ही जे शिदोरी चालवली तर या संदर्भात काय काय चालवलं तुम्ही?
एक घर एक शिदोरी या उपक्रमाच्या अनुषंगानं शिऊर आणि शिऊर परिसरातून कालपासून आम्ही सर्वांना वेगवेगळ्या माध्यमाद्वारे आवाहन केलं होतं आणि त्या आव्हानाला सकारात्मक असा प्रतिसाद सर्व समाज बांधवांनी देऊन सकाळी 8 वाजेपासून शंकर स्वामी संस्थान आणि हनुमान मंदिर सफियावाडी या दोन ठिकाणी उपलब्ध अशा भाकरी, पोळ्या, त्याच्यासोबत ठेचा, लोणचं, वेगवेगळ्या चटणी, जिभेला सोसल अशा पद्धतीचं चविष्ट पदार्थ घेऊन आम्हाला सर्व समाज बांधवांनी मदत केलेली आहे आणि आम्ही सर्व समाज बांधवाच्या या ठिकाणी आभार मानतो की चलो मुंबई या अनुषंगाच्या निमित्तानं आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जे आव्हान केलेलं आहे आणि आझाद मैदानावर जो काही समाज जमलेला आहे त्या समाजाला पेटलेल्या जठर अग्नीला शांत करण्यासाठी वेगवेगळ्या समाज बांधवाच्या घरातून उपलब्ध भाकरी, आम्ही काही लोकांनी चटण्या पण तयार केलेल्या आहेत, ठेचा तयार केलेला आहे, त्याच्यासोबत पाण्याच्या बाटल्या घेतलेल्या आहेत, लोणचे पण आहेत, बिस्किटचे पुडे आहेत आणि केळी पण आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीचा आहार आम्ही वेगवेगळ्या वाहनातून 4 वाहनं घेऊन या ठिकाणी रवाना होत आहेत. अधिक माहिती अनिल पाटील भोसले आपल्याला देतील.
आपण जाणून घ्या बा दुसरे नागरिक शिऊरगावचे का बा अनिल भोसले का बा यांची काय प्रतिक्रिया आहे बा, यांनी आज जो पुरवठा चालवला या संदर्भात पहिला परिचय.
मी अनिल बाळनाथ भोसले, मराठा समन्वयक. या ठिकाणी आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी सर्व समाज बांधवांचं या परिसरामध्ये शिऊर आणि सफियाबादवाडी 18 पगड समाजाला सोबत घेऊन चालणारं हे गाव आणि या गावामध्ये आम्ही परवाच्या दिवशी एक आवाहन केलं की आपण या ठिकाणी 1-2 क्विंटल हिरव्या मिरचीचा ठेचा आणि भाकरी प्रत्येक घरपरत या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं कायम स्वरूपात, मग भंडारा असेल, तुकाराम बीज असेल, या ठिकाणी कायमस्वरूपी सप्ताह असेल, या ठिकाणी भाकरी देण्याचं सर्व मातोश्रींना, सर्व स्त्रियांना या ठिकाणी ज्ञात आहे. त्यामुळे या आव्हानाला एवढा मोठा प्रतिसाद मिळाला. म्हणून आम्ही उद्या या ठिकाणी एकादश असल्यामुळं एक पिकअप केळीचे कॅरेट या ठिकाणी 80 कॅरेट केळी या ठिकाणी चालवलं. एक पिकअप या ठिकाणी 150 बॉक्स पाण्याचे आहे आणि एक पिकअप भाकरी आणि एक 1.5-1.75 क्विंटलची चटणी या ठिकाणी आपण चालवली. ही मुंबईमध्ये किती जरी आपण दाखवण्याचा प्रयत्न केला असेल तरी आपण या ठिकाणी तेवढे लोक आपले पुढे शांत राहणार नाही, पुढे कोणाची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेऊन आपण या ठिकाणी त्यांच्या नियोजनासाठी हा जो उपक्रम हाती घेऊन एवढ्या मोठ्या संख्येने एवढ्या 3 गाड्या आणि एवढा मोठा समाज बांधव उपस्थित राहिला, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या ठिकाणी मी पुन्हा सकल मराठा समाजाच्या वतीने मनापासून आभार आहे.
आपल्या सोबत बेके दादा आहे. दादांची काय प्रतिक्रिया पाहिजे शिदोरी चालवली?
माझी प्रतिक्रिया पहिली अशी आहे की मनोज दादांनी जे काही आंदोलन सुरू केलेलं आहे या आंदोलनाला पूर्ण यश मिळालं पाहिजे अशी माझी देवाजवळ प्रार्थना आहे. आणि आपले शिवचे मंडळ जे चालले आहे मुंबईला, त्यांचा प्रवास सुखाचा हो, अडचणी यायला नको. मुंबईला राहण्याची सोय मी सांगितलं आहे मुंबईला फोन करून, ज्यांना राहायचं असेल ते मुंबईमध्ये आपल्या प्लॉटमध्ये राहू शकतात.
समक्ष आपण जाणून घेऊ आपल्या सोबत सुनील दादा आहे, शिवरगावचे का बा प्रसिद्ध व्यक्ती.
सर्वांना शुभेच्छा.
तर आपण जाणून घेऊ बा का बा जे त्यांनी आता यो अन्न पुरवठा का जो आझाद मैदान इथं मुंबईला चालवला, तर या संदर्भामध्ये दादा आपली काय प्रतिक्रिया आहे?
संघर्षयोद्धा मनोज पाटील जरांगे गेल्या 29 तारखेपासून मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानावर उपोषणाला बसलेला आहे. त्याबरोबर आमचे हजारो करोडो भाविक तिथं मराठा बांधव आहे आणि त्यांना उपेक्षित राहू नये किंवा म्हणून आमच्या शिऊर येथील सर्व समाज बांधवांनी पूर्ण फुलाची पाकळी म्हणून भाकरी असेल, ठेचा असेल, केळी असेल, अशा प्रकारचा पुरवठा आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो त्यांच्यापर्यंत आमचे ग्रामस्थ घेऊन चालले. त्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
मी K,B news साठी संदीप गायके, शिऊर.